नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत सह मनमाड, येवला, त्याचबरोबर देवळा, लासलगाव, विंचूर, सिन्नर बाजार समिती नायगाव येथील आजचे तीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर सुरुवात करूया. विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी आठ हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. नऊशेपासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत उन्हाळा कांदा इथे विकला गेला. सरासरी दोन हजार पन्नास रुपयापर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर येथे विकला. येवला बाजार समितीमध्ये उन्हाळा कांद्यासाठी चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून ते दोन हजार पंच्याण्णव, सरासरी एक हजार सातशे रुपयापर्यंत उन्हाळा कांदा येवला बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर बाजार समिती सिन्नर बाजार समिती नायगाव येथे उन्हाळा कांद्यासाठी पाचशे पासष्ट क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते एक हजार दोनशे सॉरी दोन हजार एकशे साठपर्यंत विकला गेला. सरासरी दोन हजारपर्यंत नायगाव येथे कांदा विकला आहे. मनमाड बाजार समितीमध्ये नऊशे पन्नास क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून दोन हजार एकशे एकाहत्तरपर्यंत उन्हाळा कांदा विकला. सरासरी एक हजार नऊशे पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर बाजार समिती पाहूयात आपण पिंपळगावपासून येथे उन्हाळा कांद्यासाठी वीस हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विकला तर सरासरी दोन हजार दोनशेपर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगावपासून येथे विकला गेला आहे. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो पाहूयात देवळा येथे उन्हाळा कांद्यासाठी पाच हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. तीनशे रुपयापासून ते दोन हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा विकला तर सरासरी एक हजार आठशे पंचवीस रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा देवळा बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.